पुणे जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संघटना गट क पुणे यांच्या 21व्या वर्धापन दिनानिमित्त उपस्थित असलेल्या आदरणीय माननीय न्यायमूर्ती श्रीमती रेवती मोहिते डेरे, उच्च न्यायालय मुंबई आणि पालक न्यायमूर्ती पुणे जिल्हा माननीय न्यायमूर्ती श्री संदीप मारणे, जज उच्च न्यायालय मुंबई आणि दुसरे पालक न्यायमूर्ती पुणे जिल्हा, मुंबई उच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रीतील माननीय श्री मनोज शर्मा, रजिस्ट्रार इन्स्पेक्शन 1, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्य न्यायालयीन कर्मचारी महासंघ गट क चे अध्यक्ष श्री दिगंबर हरी निकम, पुणे जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संघटना गट क चे अध्यक्ष माझे सहकारी श्री योगेश पवार, उपाध्यक्ष Mahesh Almale, कर्मचारी संघटनेचे सगळे पदाधिकारी, महासंघाचे सगळे पदाधिकारी, माझे सहकारी डिस्ट्रिक्ट जज 1 श्री वाघमारे, त्यांच्या सुविज्ञ पत्नी, पुणे जिल्ह्याचे बार असोसिएशनचे अध्यक्ष श्री खामकर, त्यांचे इतर पदाधिकारी, उपस्थित कर्मचारी संघटनेचे माजी अध्यक्ष, सगळे पदाधिकारी, महासंघाचे माजी अध्यक्ष, पदाधिकारी आणि उपस्थित महाराष्ट्रातल्या सगळ्या भाऊसाहेब बंधू भगिनींनो, सर्वप्रथम ज्या पद्धतीने पुणे जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संघटना गट क चा हा 21वा वर्धापन साजरा होतो आहे त्याबद्दल पुणे संघाच्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं अभिनंदन. 1988 पासून या न्यायालयीन क्षेत्राशी कार्यरत असताना अशा पद्धतीचा वर्धापन हा पहिलाच वर्धापन मी पाहतो आहे. आत्तापर्यंत मारणे साहेबांनी सांगितलं, डेरे मॅडमनी सांगितलं की न्यायालयीन कर्मचारी हे वेगळे आहेत. ते कसे वेगळे आहेत ते मी एक उदाहरण देऊन सांगतो. आत्ता माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे आपल्या स्टेनोग्राफर, ज्युनियर क्लर्क आणि पिऊनच्या भरती झाल्यात आणि त्या पिऊनच्या भरतीमध्ये पिऊनपासून ते स्टेनोपर्यंत B electrical, B mechanical, MSc statistic, Law graduate, LLB practice करणारे लोक, BSc, MSc झालेले लोक जेव्हा इंटरव्ह्यूला आमच्यासमोर आलेत तर आम्ही त्यांना विचारणा केली की बुवा, तुम्ही एवढे उच्च शिक्षित आहात आणि तुम्ही शिपायासाठी, क्लर्कसाठी किंवा स्टेनोसाठी तुम्ही हा मार्ग का निवडता? पहिलं त्यांचं म्हणणं आहे की सरकारी नोकरी. परंतु दुसरा मुद्दा त्यांचा जो होता तो खूप महत्त्वाचा होता. ते म्हटले साहेब की उच्च न्यायालयाच्या या पदभरतीमध्ये कोणाचाही वशिला न लावता किंवा कोणाचाही संदर्भ न घेता मेरिटवर उमेदवारी मंजूर होईल याची आम्हाला खात्री आहे आणि म्हणूनच आम्ही इकडे आलेलो आहोत. आणि तिसरा महत्त्वाचा त्यांचा मुद्दा होता की साहेब, ज्या पद्धतीने न्यायालयीन कर्मचारी काम करतात, आम्ही सरकारी ऑफिसेसमध्ये नेहमी जातो आणि पाहतो की तिथले कर्मचारी कसं काम करतात आणि न्यायालयांमधले कर्मचारी कसे काम करतात, त्या अनुषंगाने आम्हाला सुद्धा समाजासाठी काहीतरी करायचं आहे म्हणून आम्ही न्यायालयीन कर्मचाऱ्यांसाठी इकडे आलेलो आहेत. हे त्यांचं उदाहरण आहे. 8:30 वाजेपासून ते 9 वाजेपर्यंत रोजनामे लिहिणारे भाऊसाहेब जे आहेत ते फक्त न्यायालयीन कर्मचारीच आहेत. सुट्टीच्या दिवशी येऊन जजमेंट टाईप करणारे आणि जजमेंट टाईप करून माननीय उच्च न्यायालयांच्या न्यायमूर्तींच्या समोर ठेवणारे किंवा डिस्ट्रिक्ट जज असो किंवा JMFCकडे ठेवणारे फक्त जे स्टेनोग्राफर आहेत ते फक्त न्यायालयातच आहेत. या अशा न्यायालयीन कर्मचाऱ्यांच्या ज्या विविध संघटना आहेत, मग ती अ संघटना असो, ब संघटना असो, क संघटना असो, ड संघटना असो, या संघटना आपल्या न्यायिक अधिकारासाठी उच्च न्यायालयाकडे, सर्वोच्च न्यायालयाकडे किंवा प्रमुख जिल्हा न्यायाधीशाकडे आपल्या मागण्या मांडत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक महत्त्वाचं वाक्य आहे की आपल्या न्याय्य लढ्यासाठी संघटित व्हा आणि संघटनेमार्फत आपल्या न्याय्य मागण्यांसाठी लढा द्या. या आपला जो लढा आपल्या मागण्यांसाठी चालू आहे त्या लढ्यासाठी आम्ही आपल्या मागे आहोत आणि आपल्या न्याय्य हक्कांसाठी आम्ही पूर्णपणे उच्च न्यायालयाला जी माहिती जिल्हा न्यायालयाकडनं पाहिजे असते ते आम्ही नेहमी सादर करीत असतो. पुणे जिल्ह्यात जेव्हा मी आलो तर माझ्या या लक्षात आलं की 250 कर्मचाऱ्यांची कमी संख्या आहे आणि 250 कर्मचाऱ्यांची कमी संख्या असताना जेव्हा आत्ता महासंघाचे अध्यक्ष यांनी सांगितलं किंवा आलमुलेंनी मला वाटतं तो मुद्दा मांडला की इतर ज्या जिल्ह्यात आंतरजिल्हा बदलीचा जो एक मागणी असते ती मागणी लवकरात लवकर मान्य व्हावी. आम्ही जेव्हा पुण्यात आलो तर आमच्या लक्षात असं आलं की पुणे जिल्ह्यात जेव्हा कर्मचारी येतात त्यावेळेला कर्मचाऱ्यांची रिक्वायरमेंट किती आहे पुणे जिल्ह्यात हे बघून जास्त फॉर्म इकडे भरले जातात आणि मग इथे जास्त संख्या असल्याकारणाने ते लोक भरली जातात. परंतु पुण्यासारख्या किंवा मुंबईसारख्या ठिकाणी राहणं इतकं सोपं नाही आहे. पिऊन म्हणा, क्लर्क म्हणा किंवा सिनियर क्लर्क म्हणा किंवा स्टेनोग्राफर म्हणा, लोअर ग्रेडचा 3 ग्रेडचा स्टेनोग्राफर जेव्हा पुण्यात राहायचं म्हणतो किंवा मुंबईत राहायचं म्हणतो त्याला त्याच्या पगारामध्ये चांगलं घर राहणं शक्य नसतं. 2-2 3-3 किलोमीटरवरून त्याला यावं लागतं आणि अशा असुविधेमुळे तो आंतरजिल्हा बदली मागतो. आंतरजिल्हा बदलीच्या अनुषंगाने मनोज शर्मा साहेब इथे आहेत, मॅडम आहेत, संदीप मारणे साहेब आहेत. करू इच्छितो की जेव्हा आंतरजिल्हा बदलीची मागणी होते आणि पुण्यातून आणि मुंबईसारख्या ठिकाणाहून इतर जिल्ह्यामध्ये त्या लोकांना पाठवलं जातं तर ती जी व्हॅकन्सी होते ती व्हॅकन्सी आम्हाला सिलेक्ट लिस्ट किंवा वेट लिस्ट जी आहे त्या वेट लिस्टमधून भरण्याची परवानगी आपण द्यावी. काय होतं की 2018च्या सिलेक्शन प्रोसेसमध्ये, रिक्रुटमेंट प्रोसेसमध्ये आपल्याकडे जेव्हा पिऊन, क्लर्क आणि स्टेनोग्राफर भरले गेले त्या यादीतले जेव्हा मी रजिस्ट्रार इन्स्पेक्शन म्हणून होतो त्यावेळेला 1100 लोक पूर्ण महाराष्ट्रातून वेटिंग लिस्टवर राहिलेले होते आणि पूर्ण 35 जिल्ह्यामधून मागणी होत होती की या 1100 लोकांना जी आपण 2 वर्षाची जी मुदत आहे ती मुदत वाढवून मिळावी. परंतु सुप्रीम कोर्टाचे जे निर्णय आहेत आणि आत्तापर्यंतची जी परंपरा आहे त्या 2 वर्षाच्या काळापेक्षा ती वाढवता येत नाही आणि म्हणून ती 1100 जी मुलं आहेत ते मुलं म्हणजे ज्यांची नेमणूक झालेली आहे म्हणून ज्यांची लग्न झाले किंवा ज्यांचे साखरपुडे झाले त्या लोकांना शेवटी वेटिंग लिस्टवर असताना सुद्धा नेमणूक मिळाली नाही आणि ती या याद्या लॅप्स झाल्या. सांगायचा मुद्दा एवढाच की जर समजा आंतरजिल्हा बदली झालेल्या लोकांच्या वेळेला आम्हाला आपल्या वेटिंग लिस्टमधून अशी पदं भरण्याची परवानगी माननीय उच्च न्यायालयानं दिली तर कुठली वेटिंग लिस्ट लॅप्स होणार नाही आणि आपल्या कर्मचाऱ्यांची जी संख्या आहे, जी आपली सँक्शन संख्या आहे, तेवढी सँक्शन संख्या करत आलेलो आहे. पुणे जिल्ह्याच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत ज्या आणखी काही मागण्या असतील त्या मागण्या उच्च न्यायालयाच्या दरबारी माननीय मनोज शर्मांच्या मार्फत पाठवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. कसं बोलवायचं आणि त्यांच्याकडनं त्यांच्यावर दडपण कसं आणायचं हे एक उदाहरण आहे. एक या अनुषंगाने एकच इच्छा आहे की ज्या रास्त मागण्या आहेत कुठल्याही संघटनेच्या असो, ती अ ब क ड किंवा कुठल्याही संघटनेच्या असो, तर त्या संघटनेच्या रास्त मागण्यांसाठी उच्च न्यायालय काळजीपूर्वक निर्णय घेत असतं. माननीय मनोज शर्मांच्या पदरी मी आणखी एक माझी कर्मचाऱ्यांच्या वतीने एक मागणी मागतो की ड्रायव्हर जे आहेत, म्हणजे माझा एक ड्रायव्हर आहे जाधव नावाचा, B.Ed झालेला माणूस आहे आणि लिटरेचरमध्ये किंवा त्याचा जो व्यासंग आहे तो इतका चांगला आहे, परंतु तो ड्रायव्हर आहे आणि त्याला क्लर्क व्हायची इच्छा आहे. तर ड्रायव्हरमधून क्लर्क होण्यासाठी माननीय उच्च न्यायालयाने काहीतरी एक प्रमोशनचं फीडर केडर तयार करावं आणि त्या ड्रायव्हर लोकांना क्लर्क होण्याची संधी प्राप्त करून द्यावी अशी मी उच्च न्यायालयाला मागणी करतो. कारण बरेचसे ड्रायव्हर जे आहेत ते उच्च शिक्षित आहेत, त्यांना टायपिंग येतं आहे, क्लरिकल जॉब येतो आहे, काही काही तर स्टेनो आहेत. आणि त्यांच्या अशा ज्ञानाचा आपण जर फायदा करून घेतला आणि असं एक फीडर केडर तयार केलं तर ते सगळे ड्रायव्हर लोक जे आहेत, ते जे कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी आहेत त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी ते एक उत्तम उदाहरण होईल अशी मी आशा करतो. या ठिकाणी आपण सर्वांनी मला आणि आमचे पालक न्यायमूर्ती मनोज शर्मा साहेब यांना बोलावलं, आमचा सत्कार केला, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो.